हॅलो, नमस्कार मित्रांनो, हा माझा अकरावा व्हिडिओ. चला तर सुरू करूया. मित्रांनो, माणसाला स्वप्ने का पडतात याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. चला तर मग, स्वप्न हा मेंदूच्या प्रक्रियेचा अविभाज्य असा भाग आहे. झोपेत आपण निरनिराळ्या अवस्थांमधून जात असतो. त्यापैकी एका अवस्थेत डोळ्याची हालचाल जलद होते. या अवस्थेत स्वप्न पडण्याची आणि ते आठवण्याची शक्यता सर्वाधिक असते. स्वप्नांचा संबंध विचार, भीती, भावनिक स्थिती, इच्छा आणि गरज अशा अनेक बाबींशी लावला जातो. सुप्तावस्थेमध्ये सुप्त अवस्थेमध्ये मेंदूमध्ये चालणाऱ्या गहन विचारांशी स्वप्नांचा संबंध असतो. सु सुप्त अवस्थेमध्ये मेंदूमध्ये चालणाऱ्या गहन विचाराशी स्वप्नांचा संबंध असतो. काही शास्त्र शास्त्रज्ञांना शास्त्रज्ञांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे स्वप्नात मिळालेली आहेत. काही शास्त्रज्ञांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे स्वप्नात मिळालेली आहेत. मेंदूमध्ये साठलेल्या माहितीचे विश्लेषण आणि त्या माहितीचे योग्य प्रकारे संकलन करण्याच्या प्रक्रियेशी स्वप्नाचा संबंध असतो, असे प्रतिपादन केले गेले आहे. लहान बालकामध्ये आणि तरुण वयाच्या तरुण वयात स्वप्नांचा कालावधी अधिक असतो. लहान वयात आणि तरुणपणात स्वप्नांचा कालावधी अधिक असतो. उतारवयात हा कालावधी कमी होतो. मेंदूच्या प्रक्रिया विकसित होण्यातही स्वप्नांचा भाग असतो. हे आपल्याला स्वप्न का पडतात याबद्दल थोडीशी माहिती मिळालेली आहे. नमस्कार. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार. जय हिंद.